नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, घडतं असं, मधुभाऊंना आता शुद्ध आलेली असते आणि ते अचानकच हॉस्पिटलमधून सुभेदारांच्या घरी येतात. मधुभाऊ घरी आलेत हे पाहून घरातील सगळ्यांनाच खूप आनंद होतो. सायलीला तर आनंदाश्रू वाहू लागतात. सायली मधुभाऊंकडे धावतच जाते आणि मधुभाऊंना मिठी मारते. घरातील सगळेच जण खूपच खुश असतात, पण प्रियाने मात्र स्वतःच्याच डोक्याला हात लावलेला असतो. प्रिया म्हणत असते की काय झालं हे सगळं आणि हा म्हातारा कसा काय शुद्धीवर आला. आणि नागराज सुद्धा त्याच वेळेला तिथे आलेला असतो. मधुभाऊंना असं ठणठणीत बरं झालेलं पाहून नागराजला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा नागराज तिथून हळूच निसटून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर मधुभाऊ अर्जुनला म्हणत असतात की अर्जुनराव, हे काय केलं तुम्ही? त्या दिवशी तुम्ही सायलीच्या आई वडिलांना म्हणून कुणाला आणलं होतं मला दाखवायला? माफ करा, पण तुम्ही सायलीची ओळख कुणाजवळ करून देताय? लगेच अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, तुम्ही मला सांगितलं होतं ना सायलीचे आई वडील जिवंत आहेत म्हणून. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात की हो, मी सांगितलं तर होतं, सायलीचे आई बाबा जिवंत आहेत, पण मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगितली होती आणि मग नंतर मी बेशुद्ध झालो होतो, आठवा तुम्ही. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की काय झालं मधुभाऊ, मी काही चुकीचं केलं का, बोला ना. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की मी सायलीच्या आई वडिलांनाच आणलं होतं. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात की अहो, तुम्ही मला सांगाल का सायलीच्या आई वडिलांना तुम्ही कसं काय शोधलं? सांगा बरं, तुम्ही सायलीच्या आई बाबा कुठून शोधून आणले? तेव्हा मात्र अर्जुन एकदम शॉकिंग नजरेने मधुभाऊंकडे बघत असतो आणि तेव्हा अर्जुन सांगू लागतो की सायलीचा जो काही लहानपणीचा फोटो आहे तो आम्ही त्यांच्या घरात बघितला. तेव्हा मात्र मधुभाऊ लगेच अर्जुनला म्हणतात की हो जावई बापू, प्लीज जरा तो फोटो मला दाखवता का, कारण मीच माझ्या सावला ओळखू शकतो ना, लहानपणी ती कशी दिसत होती. तेवढ्यात तिथे प्रिया आलेली असते. प्रिया म्हणते, मधुभाऊ बरं झालं तुम्ही शुद्धीवर आलात, तुमच्याशिवाय घर किती सुनू सुनू वाटत होतं. मी तर देवाकडे रोज बोलायची, देवा लवकर आमच्या मधुभाऊला चांगलं कर. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात की प्रिया, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू थांब जरा, थांब जरा, मी थोड्या वेळाने बोलतो तुला, आधी मेन मुद्दा मला सगळ्यांना सांगू दे. प्रिया तेव्हा खूपच घाबरून जाते, तिची बोबडी चोळालेली असते. प्रिया म्हणते, तुम्ही आताच हॉस्पिटलमधून आलात ना, थोड्या वेळानंतर बोलू ना जे काही बोलायचं आहे ते. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात की मला आत्ताच बोलायचे. त्यावेळेला लगेच सायली म्हणते की प्रिया, तू जरा बाजूला हो, मध्ये मध्ये चोंबडेपणा करायची काही एक गरज नाहीये, मधुभाऊ आणि आम्ही काय करायचं ते बघून घेऊ.
तो जरा शांत बसशील का? तेव्हा मात्र प्रिया आपलं तोंड आवरते आणि बाजूला होते. त्याच वेळेला मधुभाऊ अर्जुनला म्हणतात की जावई बापू, मला तो फोटो दाखवा बर जरा. तेव्हा अर्जुन मधुभाऊंना सायलीच्या बालपणीचा तो फोटो दाखवतो आणि मधुभाऊंना तो फोटो बघून एकदम धक्काच बसतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की हे काय चाललंय, हा फोटो सायलीचा नाहीच आहे, तुम्हाला हा फोटो सायलीचा आहे असं कोणी सांगितलं? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की तुम्ही काय बोलताय मधुभाऊ, हे कळतंय का तुम्हाला? तुम्ही काय बोलताय ते मला काही समजत नाहीये. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात, जावई बापू बस झालं, आता तुम्ही काय बोलताय ना ते मलाच समजत नाहीये. जावई बापू तुम्ही असं कसं वागू शकता? अहो कसली शहानिशा न करता तुम्ही सायलीच्या आई वडिलांची अशी ओळख करून दिली. मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का? या फोटोत दिसणारी मुलगी तुम्हाला सायली म्हणून सांगितलेली आहे, पण या फोटोत दिसणारी मुलगी सायली नसून प्रिया आहे. हे ऐकताच सगळ्यांना एकदम धक्का बसतो. त्यावेळेला सगळेच जण पुढे येतात आणि सगळ्यांनाच एकदम धक्का बसलेला असतो. सगळेजण आश्चर्यचकित होऊन म्हणतात, मधुभाऊ हे काय बोलताय तुम्ही? प्रिया तर आमची मुलगी आहे तन्वी. त्यावेळी लगेच मधुभाऊ म्हणतात की प्रतिमा, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? मी तुम्हाला दाखवतो माझ्या साऊ बाळाचा फोटो. तेव्हा मधुभाऊ खिशातला तो फोटो सगळ्यांना दाखवतात आणि म्हणतात, ही आहे माझी साऊ, सायली रविराज किल्लेदार, रविराज किल्लेदार यांची मुलगी. प्रतिमा आत्या साऊ तुमची मुलगी आहे. हे सगळं ऐकताच आता प्रियाच्या पायखालची मात्र जमीनच सरकते. प्रिया स्वतःच्या डोक्याला हात लावते आणि म्हणते, मधुभाऊ हे सगळं काय चाललंय? प्रत्येक वेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस लहानपणी सुद्धा तुम्ही माझं सुख हिरावून घेतलं, अहो आता सुद्धा तुम्ही माझं सुख हिरावून घेताय. मधुभाऊ तुम्ही असं कसं वागू शकता? तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात की तुझ्या तोंडाला आधी आवर घाल, मला तुझ्यासोबत एक शब्दही बोलायचा नाहीये. तुझं तोंड जर तू बंद केलं नाहीस ना तर बघ आताच तुझं भिंग फोडेन मी. तू प्लीज तुझं तोंड बंद कर. आता मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला मधुभाऊ सटासट प्रियाच्या थोबाडीत मारतात आणि म्हणतात, लाज वाटत नाही का? प्रत्येक वेळेस माझ्या साऊची सगळी सुख हिरावून घेत आलीस आणि आता सुद्धा तू तेच करतेस. एक गोष्ट लक्षात ठेव, सायलीचं कुठलंही सुख मी तुला हिरावून घेऊ देणार नाही. मधुभाऊ प्रियावर खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेस रविराज म्हणतात, प्रिया तू आमच्याशी खोटं बोललीस, आमच्या आयुष्यात तू मुद्दामून आलीस आमच्या आयुष्याची माती करायला. अगं खरंच मला ही गोष्ट आता खोटी वाटायला लागली. अगं तू इतकी कशी बदमाश निघू शकतेस? आता मी काहीच बोलणार नाही, प्लीज या सगळ्या गोष्टी इथे बंद कर प्रिया, आणि तुझं थोबाड आवरतं घे आणि इथून तू सगळ्यात आधी चालती हो. प्रिया म्हणते, बाबा अहो बाबा काय बोलताय तुम्ही, मी तुमची मुलगी आहे.
मी का बरं खोटं बोलेन? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते की तू माझी मुलगी असूच शकत नाही, कधीच मला तुझ्या जवळ यावंसं वाटलं नाही, तुला जवळ घ्यावंसं सुद्धा वाटलं नाही. अगं तुझा सहवास मला कधीच हवा हवासा वाटला नाही. जसं बाप लेकीचं नातं असताना तशी फिलिंग मला कधीच आली नाही. पण सायलीच्या बाबतीत मात्र उलट झालं. सायलीला माझी प्रत्येक भावना कळाली. जेव्हा केव्हा मी दुःखी असायचो तेव्हा तू ओळखत नव्हतीस, पण सायलीने एका झटक्यात सगळं ओळखलं, कारण ती माझी मुलगी आहे, माझं रक्त आहे. मला माहिती आहे ना ती माझ्याकडेच ओढा घेणार आणि माझी ओढ तिच्याचकडे होती. हे सगळं काही ऐकताना आता प्रियाला जबरदस्त असा धक्का बसलेला असतो. आता तिला काय करावं काय नाही, काय बोलावं काहीच कळत नसतं. प्रिया म्हणते, सायली झालं का, झालं का एकदाच तुझ्या मनासारखं? त्यावेळेला सायली म्हणते, माझं सुखी राहून घेत होतीस ना. त्यावेळेला कल्पना बोलते, म्हणजे सायली, सायली तू प्रतिमाची मुलगी आहेस. पूर्ण आईने दिलेलं वचन प्रतिमा शेवटी पूर्ण झालं. अर्जुनच्या नशिबात तुझीच मुलगी आली बघ. तर इकडे मात्र प्रतिमा अक्षरशः रडत असते, ती खूप इमोशनल झालेली असते. प्रतिमा म्हणते, हो आज मला खूप आनंद होतोय. त्याच वेळेला लगेच रविराज सायलीच्या जवळ जातात, तिच्या डोक्यावर मायेने हात फिरवतात आणि म्हणतात, बाळा मी कायम तुझ्यासोबत वाईट वागलो गो, मात्र माझी नेहमी बाजू घेतलीस आणि नेहमी माझ्यासोबत चांगलं बोललीस. मी कधीच तुला एवढं वाईट बोललो पण तू माझ्यावर कधीच राग धरला नाहीस. आता मात्र मला या गोष्टीचा आनंद आहे की तू माझी मुलगी आहे. सायली आता तू काळजी करायची नाही, यापुढे कुठल्याही गोष्टीचा तू विचार करायचा नाही. आणि प्रिया तू तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून चालतं व्हायचं. इकडे मला तुझं तोंड सुद्धा बघायची इच्छा नाहीये. त्यावेळेला रविराज खूपच चिडलेले असतात आणि ते प्रियाला हाकलून लावतात. तेव्हा मात्र अर्जुन म्हणत असतो की किती निर्लज्ज मुलगी आहेस तू, खरंच तुझ्या निर्लज्जपणाचा कळस आहे. कळस म्हणजे तू अशी कशी वागू शकतेस ना, तेच मला कळत नाहीये. हे पुरे झालं आता, मला आता कुणाचं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये. मला आता एक गोष्ट कळून चुकली आहे, तुम्ही सगळे म्हणजे तुम्ही सगळेजण माझ्या वाईटावरच टपलेले आहात. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात की तू असं बोलणार मला माहितीच होतं, त्यामुळे मी सगळं काही बोलून मोकळं झालो. अगं सायली, हे माझे दोघे आई वडील आहेत. तेव्हा लगेच सायली म्हणते की हे माझे आई बाबा आहेत. आता तू यापुढे माझ्या आई बाबांना आई बाबा म्हणून हाक जरी मारलीस ना तर माझे इतकं कोणी वाईट नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच असं घडेल का? तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.